नमस्कार मंडळी, सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. आणि सगळ्यांच्याकडे साबुदाण्याची खिचडी, वरीचा भात, आमटी, छान झक्कास असा मेनू असणार आहे. आणि सकाळच्या वेळेला माझ्याकडे सुद्धा साबुदाण्याची खिचडी आहे, ती कशी बनवायची ती आता पाहणार आहोत. Saroj Worldमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते मी सरोज. आज आपण साबुदाण्याची खिचडी पाहणार आहोत. त्यासाठी साबुदाण्याची खिचडी आपल्याला भिजवायची कशी, साबुदाणा त्यापासून आपण बघणार आहोत. अत्यंत सुटसुटीत आणि मोकळी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते आता आपण पाहणार आहोत. मी आदल्या दिवशी रात्री दोन ग्लास भरून साबुदाणा भिजत घालाय घातलेला आहे आणि दोन ग्लास साबुदाणा भिजत घालण्यासाठी मी दोन ग्लास साबुदाणा एका पातेल्यामध्ये घेतलेला आहे, तो स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी आता तुम्हाला धुवून दाखवत आहे आणि नळाखालीसुद्धा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यातलं जे पाणी आहे ते पाणी काढून टाकायचं आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि पाणी आपल्याला अगदी आपलं अर्ध पेर जाईल इतपत तुम्हाला पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकला तर साबुदाण्याची खिचडी चिकट होते. आता आपण रात्रभर ती झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला करायची आहे. जर तुम्हाला दिवसा करायची असेल तर चार ते पाच तास तुम्ही भिजवू शकता. आता मी एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे आणि हिरव्या मिरचीची जी पेस्ट आहे ती पेस्ट मी मिक्सरमध्ये का म्हणजे काढून झाल्यानंतर ती आता मी तेलावरती परतून घेत आहे. तुम्हाला कितपत तिखट हवी आहे अशा अंदाजाने तुम्ही तुमच्या मिरच्या घेऊ शकता. आणि मिरची जर तिखट असेल तर अगदी कमी मिरच्या घ्या आणि जी भिजलेली मोकळी मोकळी जी साबुदाणा आहे तो आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मी शेंगदाणे भाजून घेतलेली आहे, त्याची भरड काढून घेतलेली आहे. ती जी भरड आहे ती मी एक वाटी भरून यामध्ये टाकणार आहे. साधारण एक वाटी आहे आणि ती मी टाकत आहे. आणि दोन चमचे साधारण साखर आहे, ती साखर देखील मी आता आताच टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सगळे जिन्नस आपण त्यामध्ये टाकल्यानंतर आणि त्यावरती कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर जर तुम्हाला चालत असेल तर टाका, नाही टाकली तर तरी चालेल. आता आपण सगळी जी साबुदाण्याची खिचडी आहे ती छान त्याला मसाला लागेल, म्हणजे आपण टाकलेला मसाला म्हणजे हिरवी मिरची, त्याला शेंगदाण्याचं कूट, मीठ, साखर हे सगळं जे लागेल अशा पद्धतीने छान खालची खिचडी वरती आणि वरची खिचडी खाली अशा पद्धतीने आपण हलवून घेणार आहोत. गॅस सिम ठेवायचा आहे. गॅस मोठा केला तर साबुदाण्याची खिचडी लगेच चटचटते आणि काळी पडते, त्यामुळे अगदी सिम गॅसवर हे सगळं आपल्याला करायचं आहे. हलवून झाली की छान दणकून अशी वाफ काढायची आहे. वाफ काढण्यासाठी छान फेसोफेस आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून झालं की अर्ध्या निंबाचा आपल्याला त्यामध्ये रस टाकायचा आहे, म्हणजे खिचडी छान तिखट आंबट आणि गोड अशा तिन्ही प्रकारामध्ये आपल्याला लागते. आणि खिचडी निंबाचा रस टाकला की खिचडी खूप रुचकर होते आणि ती आपल्याला बाधत नाही आणि आपलं पोट दुखत नाही, त्यामुळे निंबाचा रस अवश्य टाका. आणि अशा पद्धतीने खालची वर आणि वरची खाली अशी खिचडी आपण हलवून घ्यायची आहे. हलवून झाली की पुन्हा आपण त्यावरती झाकण ठेवणार आहोत. आपण मध्ये मध्ये खिचडी यासाठी हलवायची असते की खाली खिचडी लागायला नको. आणि खिचडी बनवताना नेहमी जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे किंवा तुमची कढई असेल ती कढई जाड बुडाची हवी आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. मी बनवून दाखवलेली रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपण पाच हजार सबस्क्राईबच्या अत्यंत जवळ आहे, तेव्हा माझ्या चॅनलवर जर आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, ही तुम्हाला नम्र विनंती. पुन्हा एकदा हलवून झाल्यानंतर वाफ काढण्यासाठी त्यावरती पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. आणि हे पहा, अत्यंत मोकळी, अगदी दाणा दाणा तुम्ही मोजून घ्या अशी खिचडी, छान चमचमीत अशी खिचडी बनवून तयार आहे. आणि खिचडी कशी केली आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये खिचडी काढून घेणार आहोत आणि ती सर्व करणार आहोत. हे पहा, मोकळा मोकळा साबुदाण्याची खिचडी आपली बनवून तयार आहे. छान त्याच्याबरोबर निंबाचा फोड आपण देणार आहोत आणि छान सर्विंग बाउलमध्ये प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. त्याच्यावरती कोथिंबीरने आपण गार्निशिंग देखील करणार आहोत. सुंदर अशी खिचडी बनवून तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. माझी ही जी रेसिपी आहे ती तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट्सद्वारे कळवा, म्हणजे मला तुमच्या कमेंट्स वाचून खूप आनंद होईल की माझी रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात. हे पहा, खिचडी बनवून तयार आहे. या सगळ्यांनी खायला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.